हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? आज मी माणगाव ते महाड हा लालपरीसोबत प्रवास करणार आहे. तर तुम्ही पण चला माझ्याबरोबर, येताय ना? आपली लालपरी माणगाव बसस्थानकातून नुकतीच महाड बसस्थानकाकडे निघाली आहे. ड्रायव्हर दादा रिव्हर्स गिअर टाकून गाडी महाडकडे जाण्याकरता वळवून घेत आहेत. माणगाव ते महाड हे अंतर 28 किलोमीटर म्हणजे जवळजवळ 1 तास इतके आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माणगाव ते महाड हा प्रवासाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये अवश्य कळवा. मित्रांनो, भर उन्हाळ्यात तापलेल्या इंजिनवर बसून 6 ते 8 तास गाडी चालवणं खूप त्रासदायक असतं मित्रांनो. तरीही एसटीचे चालक आणि वाहक इमानदारीने वर्षाचे 12 महिने आपली सेवा बजावत असतात. मित्रांनो, मी अनेक वेळा उन्हाळ्यात कॅबिन सीटवर गरम इंजिनजवळ बसून प्रवास केला आहे, म्हणून मी हे तुम्हाला सांगू शकतो. माझ्या मते एसटी महामंडळाने प्रत्येक एसटीमध्ये एक पॉवरफुल हेवी ड्युटी फॅन कॅबिनमध्ये ड्रायव्हर दादांसाठी लावायलाच हवा. तुम्हाला काय वाटते? मित्रांनो, आता आपली गाडी मुख्य मुंबई गोवा महामार्गावर आली आहे आणि हे जे समोर दिसते हे माणगावचं मुख्य बाजार किंवा मार्केट आहे. मित्रांनो, पुढे उजवीकडे म्हसळा, श्रीवर्धन आणि दिघी बंदराकडे जाणारा रस्ता आहे. पुढे उजवीकडे गोरेगाव, आंबेत, मंडणगड आणि दापोलीकडे जाणारा रस्ता आहे.
नुकतीच पावसाला सुरुवात झाल्यामुळे निसर्ग सौंदर्य खुलायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, 12 वर्ष होऊन गेली असं दिसतंय की मुंबई गोवा महामार्गाचं बांधकाम केव्हा पूर्ण होईल हे प्रत्यक्ष देव जरी आला तरी त्याला सांगणं कठीण होणार आहे. मित्रांनो, या परिसराला दासगाव खिंड असे म्हटले जाते, कारण येथे समोरच डाव्या बाजूला दासगाव हे मुख्य गाव आहे.
मित्रांनो, उजव्या बाजूला काळ नदी आहे. तिचे पाणी नावाप्रमाणेच काळेशार दिसते. दरवर्षी पावसाळ्यात तुडुंब भरून वाहणाऱ्या या काळ नदीच्या प्रवाहामुळे महाड शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण होते. मित्रांनो, येथे डाव्या बाजूला डोंगरात उंचावर जी कोरलेली लेणी दिसत आहेत ती पांडवकालीन गांधारपाले येथील लेणी आहेत. आपल्या लालपरीचे चालक दादा कामामध्ये तल्लीन होऊन गाडी चालवत आहेत. आत्ता आपण महाड शहराच्या खूपच जवळ आलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला रायगड किल्ला महाड शहरापासून फक्त 25 किलोमीटर म्हणजे एका तासाच्या अंतरावर आहे.
आपण आता महाड बस स्थानकाजवळ आलो आहोत. समोरच महाड बस स्थानक आहे. हे पहा, डाव्या बाजूला महाड बस स्थानक दिसत आहे. मी येथेच उतरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट नक्की करा मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. Tata, bye bye, see you. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.